होळकर राजघराण्यानं भारतात क्रिकेटचा पाया मजबूत केला. होळकरांच्या राज आश्रयाखाली खेळणाऱ्या क्रिकेट संघानं रणजी सामन्यात वर्ल्ड रेकॉर्ड केला. शिवाय भारतीय क्रिकेट टीमला कॅप्टनही दिला. मध्ययुगापासून ते आधुनिक भारताच्या जडणघडणीत होळकरांचं मोठे योगदान आहे. स्वातंत्र्य लढा, व्यापार, कला, उद्योगासह रेल्वे मार्ग निर्मिती ते क्रिकेट होळकरांचा परिस्पर्श ज्याही गोष्टीला झाला त्याचं सोनं झालंय यशवंतराव होळकर द्वितीय यांनी होळकर क्रिकेट स्टेडियमची स्थापना एकोणीशे सव्वीस ला केली याच आंतरराष्ट्रीय दर्जाच्या क्रिकेट स्टेडियमवरती वरती वीरेंद्र सेवागने वन डे सामन्यात दोनशे दावा झळकवण्याचा विक्रम केला ही झाली आत्ताची गोष्ट होळकर क्रिकेट आणि वर्ल्ड रेकॉर्ड हे नातं तसं बरंच जुनं आहे एकोणीसशे सेहेचाळीस ला खेळल्या गेलेल्या रणजी सामन्यात होळकर क्रिकेट टीमनं केलेला रेकॉर्ड आजही कोणी मोडू शकलेलं नाही मैसूर संघाविरुद्ध खेळताना होळकर क्रिकेट संघाच्या सहा खेळाडूंनी या एकाच सामन्यात शतकी खेळी केली होती नऊशे बारा धावा उभारल्या होत्या होळकरांच्या क्रिकेट संघाचं नेतृत्व करणारे सी के नायडू पुढं भारतीय क्रिकेट संघाचे कॅप्टनही झाले होते या सामन्यात आर पी सिंग यांनी शंभर एम एम जगदाळे यांनी एकशे चौसष्ट सी के नायडू एकशे एक अशा धावांची खेळी केली तेव्हाची होळकर क्रिकेट टीम आत्ताचं मध्य प्रदेश क्रिकेट असोसिएशन म्हणून ओळखलं जातं